सर्व शुभ कार्यासाठी आणि शाही विवाहासाठी सज्ज आता आपले रॉयल SS Patil मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, स्टेज, उत्तम पार्किंगची सोय, अद्ययावत साऊंड सिस्टीम, ड्रेसिंग टेबलची सोय, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र डायनिंग हॉल, सर्व सोयींनी युक्त स्वयंपाकगृह, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, लहान कार्यक्रमासाठी कार्यालय सवलतीच्या दरात उपलब्ध. सर्व शुभ कार्यासाठी SS Patil मंगल कार्यालयच निवडा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच बुकिंग करा आणि मिळवा चांदीचे नाणे. संपर्क SS Patil jewellers, Siddheshwar road, Tasgaon. Mobile number 9595155715, 9873269415.
नमस्कार, सध्या आपण पोहोचलो आहोत नेहरूनगर या गावामध्ये. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. काय वातावरण आहे गावात?
गावात रोहित पाटलाचं वातावरण आहे. तुतारी.
का असं का बरं, काय वाटतं?
कामं केली त्यांनी गावात, बऱ्यापैकी विकास केला आहे त्यांनी गावात. आणि आम्ही पहिल्यापासून पवार साहेबांनी मानणारा गट आहे आमचा, त्यामुळे आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे.
कोण निवडून येईल, काय वाटतं?
आमचे rohit_patil.
काय वातावरण आहे गावात?
गावात सध्या आता काकाचं वातावरण चांगलं आहे.
काका म्हणजे नाव पण सांगा.
sanjaykaka_patil.
बरं, काय काम केलं गावामध्ये, विकास काम?
काकाने जो निमणी ते येळाईपातूर जो रस्ता होता, अतिशय म्हणजे पाक चालून जाते, तो रस्ता काकाने पंतप्रधान ह्याच्यातनं निधीतनं आणून तो काकाने रस्ता पूर्ण केला आहे. परत आमच्या नेहरूनगर गावासाठी व्यायामशाळा दिली, परत ह्यो गटारीचा रस्ता पण दिलाय, परत नंदीवाले समाजासनी मागं टोकायचा जो रस्ता आहे तो दिलाय. परत ह्या डांबरीतला जो थोडा रस्ता आहे तो पण काकाने थोडा केलेला आहे, काकाने पण काम केलेलं आहे.
काय वातावरण, काय गावात काय म्हणते, मत कोणाला भेटेल जास्त?
मत आता काकासनी मिळणार, कारण का आम्हाला 30-35 वर्ष झालं आता त्यांच्या घरात सत्ता आहे. सत्ता असून आम्हाला प्रत्येक इलेक्शनला फक्त फॉरेस्टाचं सांगते ती, फॉरेस्टाचा मुद्दा पुढे घेते ती आणि इलेक्शन करते ती. हा झालंय आता आलंय पुढं झालंय असं फक्त आश्वासन देते ते. आजपर्यंत 30 वर्ष झालं काहीच झालेलं नाही विकास. आतापर्यंत फॉरेस्टामध्ये काय रस्ते झाले नाहीत, कुठलं काम झालेलं नाही, काय झालेलं नाही. त्यामुळे जनता या बारीला नाराज आहे. ह्या बारीला काकासनी लीड मिळणार.
काय वाटतंय, कसं वातावरण आहे, कोण निवडून येईल?
काय नाही, गावात आमच्या संजय काकांना पूर्ण पाठिंबा आहे. सगळ्या लोकांना काकांचं काम आवडतंय. आपलं आता आपल्या निमणीपासून ती येळाईबहादूर जे रोड आहे त्या रोडचं काम 4 कोटी रुपये काकांनी प्रधानमंत्री सडक योजनेतनं नितीन गडकरींच्या 10 वेळा मागे जाऊन ती काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, तिथं 35 वर्ष झाले जे आमदार आहेत, ज्यांच्या घरात सत्ता आहे, त्यांनी एक पाच जस्ट बघा तुम्ही, आता एक 5-6 बायकाच गेल्या जस्ट can वगैरे घेऊन लोक. अजून पाणी पिण्याच्या पाणी सोय नाही इथं. ही त्यांची काम आहेत. भावनिक मतं मागायची, रडारडी करून त्यांची मतं मागायचं काम चालू आहे. त्यांचं एकही काम इथं नाही. आणि संजय काकांचं 10 वर्षातलं काम एक नंबरचं काम आहे. त्यांना 100% आमच्या गावातनं चांगलं लीड जाईल. आणि सगळे आमची येळावी जिल्हा परिषद गटांसकट त्यांना चांगलं काम करणारा माणूस आणि पाणीदार खासदार म्हणून त्यांना त्यांची ओळख आहे.
आता काका जर निवडून आले तर काकांच्या माध्यमातून गावामध्ये काय विकास कामं होते असं वाटतंय तुम्हाला?
काका सगळ्यात पहिला मुद्दा उचललेला पाण्याचा. इथं पाणी प्रश्न खूप गंभीर आहे. दरवर्षी दर पंचवार्षिकला इथे येऊन सांगितलं जातं की आम्ही पाण्यासाठी हे करू, आम्ही फॉरेस्टचा जे मुद्दा आहे की 35 वर्ष झालं फॉरेस्टचा मुद्दा आहे अजून आहे असा आहे, त्याच्यावर काय ऍक्शन नाही. नुसती कागद पुढे ढकलायची आणि यासनी सांगायचं 90% काम झाले म्हणतात, 90% अजून का ते तोडगा निघालेला नाही. आता सगळं बघा, सगळ्या बायका लोक अजून पाणी आणायला निम्मीमध्ये जातात, 300 4-4 किलोमीटर लांब बायका वगैरे जातात, त्यांचं काम काही नाही. आणि काकाच्या माध्यमातून इथं कामच झालेले आहेत. चार आता जे विरोधक आहेत त्यांनी स्वतः सकट डबरा डबरात एवढं म्हणजे एवढी मोठी मोठी तिथं डबरी त्या रोडला जाती, चाळण जाते रस्त्याची, त्या औषध खाली सांडायची ट्रॅक्टर मधली, एवढं ती बेकार रस्ता जाता. आज रोड बघा तुम्ही, एक नंबरचा रोड झालेला आहे तो. आणि काकांनी चांगली कामं केलेली आहेत आणि त्यामुळे यंदा इथं 100% काका बसणार आणि 100% काका आमदार होणार.
अविनाश पाटील.
कसं वातावरण आहे गावात?
गावात वातावरण 90% तर रोहितदादाच पूरक आहे रोहितदादांना, त्यामुळे 100% रोहितदादा येणार.
विकास कामे काय झाले रोहितदादांच्या माध्यमातून?
विकास कामे आता म्हणलं तर आता जो तुम्ही कमानीतून आत आला तो मुख्य रस्ता तो आता आपल्याला आमदार फंडातून करून घेतलेला आहे. परत तुमचं स्मशानभूमीतील ह्याचं सोलर पॅनलचं पण काम आमदार फंडातून आपण करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला आमच्या गावाला रोहितदादांचं सहकार्य कायम असं राहिलेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी निधी आपल्याला रोहितदादांच्या मार्फत आपल्याला कायमच नेहरूनगर गावात येतोय.
मग तुमचं मत
आमचं मत रोहितदादाला.
लागलं विधानसभेची, कसं वातावरण आहे गावामध्ये, काय वाटतंय, कोण निवडून येईल?
आमच्या गावामध्ये 70% मतदान हे खासदार संजय काका यांच्या माध्यमातूनच होणार आहे यांना, आणि आमदार हे 100% काका निवडूनच येणार आहेत. कारण आमच्या भागामध्ये काकांचं काम पाहिलं तर खासदारकीच्या काळामध्ये जवळजवळ 10 कोटीची कामं हे काकाने आपल्या गावामध्ये दिलेले आहेत. मग व्यायामशाळा असेल, अंगणवाडी असेल, रस्त्याचं काम असेल, अशा अनेक कामाच्या माध्यमातून काका कामाच्या माध्यमातून जनतेसमोर येतात. म्हणजे असं कुठं फसवेगिरी, कुठं आमिष दाखवून, कुठं सहानुभूतीची लाट, कुठे याच्यामध्ये असलं काय नाही. ते कामाच्या माध्यमातून काका पुढे येते ती. आणि या गावचा विकास करण्यासाठी आता खरोखर आमदार म्हणून काकांची 100% या भागाला गरज आहे.
निवडून कोण येईल?
निवडून 100% काका.
किती वर्ष झाले पिण्याच्या पाण्याची अडचण आहे?
आता बरंच वर्ष झालं.
पाणी नाही गावात.
प्यायला पाणी नाही.
गटाराची काय अवस्था आहे?
गटर पण नाही. हे नको असं दारात पाणी जात.
म्हणजे विकास काय गावामध्ये झालेला नाही.
नाही.
नमस्ते, निवडणूक लागलेली आहे विधानसभेची, काय कसं वातावरण आहे गावामध्ये?
गावामध्ये चांगलं आहे. आम्ही काकाने पहिल्यापासून खासदार आमदार असल्यापासून आमचा नंदीवाली समाज आहे, 300 उंबरा कुटुंब आहे. तरी काकाने आमच्यासाठी 2-2.5 एकर तिथं सर्वे करून नंदीवाली लोकांची स्थायी केले काकाने. आणि काकाने आमचं बरंच गरिबासाठी दवाखाना चांगल्या पद्धतीचं येणं जाणं म्हणा, पैसे नसलं तर काही पेशंट जाऊन सांगून दवाखान्यात नेऊन असं काकाने आमच्यासाठी समाजासाठी नंदीवाली समाजासाठी चांगलं केलं.
असं समजलं की गावामध्ये पाण्याची समस्या आहे, गटाराची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे. किती वर्षापासून अशा समस्या आहेत?
आता एक साहेब एक 10 वर्षापासून असं चाललंय चालू.
मग आता काकांना तुम्ही
काकांना आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही मतदान देणार आहे. काकाने आमचं काम नंदीवाले सगळ्या समाजासाठी त्यांनी जागा राहायला सोय करून दिली आहे आणि काकाने अजून बाजवून गावठाण लागून अजून त्यांचा प्रयत्न चालू आहे काकांचा.
ओके. मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आलेत की.
आता काय वाटतंय तुम्हाला, कुणाला मतदान द्यावं?
काकाच नाही.
का काय कारण काय त्या पाठीमागे?
असंच की म्हणजे पैसे ते दिले ते वाटले ते काकाने आता म्हणून द्यायचं.
नाव संतोष प्रकाश लोंढे. मी RPIचा Republican Party of India Athawale गट, तासगाव तालुका सरचिटणीस म्हणून काम करतो.
आता निवडणूक लागल्या, काय वातावरण आहे गावामध्ये? कुणाला जास्त मताधिक्याने कोण निवडून येईल?
sanjaykaka_patil.
काय वाटतंय असं?
काय वाटतं म्हणजे तसं कामच आहे आणि जे उर्वरित जी कामं आहेत आमच्या गावची रखडलेली जी कामं आहेत ती कामं ही काकांच्या माध्यमातूनच पूर्ण होऊ शकते असं आमचा काम.
काय काय रखडलेले काम आहेत गावामध्ये?
पाण्याचे प्रश्न आहे, फॉरेस्ट गावठाणचं काम आहे, रस्त्यांचं आहे, अंतर्गत रस्ते नेहरूनगरमधील
म्हणजे आजपर्यंत झाले नाहीत काम, आता काकांच्या माध्यमातून होते.
झालेले नाहीत ते काकांच्या माध्यमातून. आणि रिपब्लिकन तर्फे मी काकांना जाहीर पाठिंबा देतो नेहरूनगर गावात.
नमस्ते. विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, कसं वातावरण आहे गावामध्ये?
चांगलं वातावरण आहे.
कुणाचं वातावरण आहे?
रोहित दादांचं जास्त वातावरण आहे.
विकास कामे झालीत का त्यांच्या मागे?
हा, 9 वर्षामध्ये चांगले विकास कमी झालेत आणि फॉरेस्टचे प्रस्ताव आहे ते जवळजवळ 90% काम ते झालेलं आहे. आणि पिण्याचे पाण्याचे प्रश्न आहे ते प्रस्ताव दादा त्या सभेत सांगितले ते पूर्ण करून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटेल.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि फॉरेस्टचा प्रश्न या 40 वर्ष झाले सोडवता आलेला नाही.
नाही, आम्ही आता पाठपुरावा केलेला आहे दादांच्या वहिनींच्या माध्यमातून, आमदारांच्या, आणि त्याचा आता प्रस्ताव प्रलंबित न असल्यामुळे आता ते चालू आहे, आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे ते. हा, आणि मी वन कमिटी स्वतः अध्यक्ष आहे.
मग तो प्रश्न सोडणार आहे, तो सोडवणार आहात का कसं आहे? काय झालं
100% सोडवणार तो प्रश्न आम्ही फॉरेस्टचा.
तुमच्या मनातील आमदार कोण?
सगळ्या तासगाव तालुक्याच्या मनात जो आमदार आहे तोच आमच्या मनात आहे. नाव सांगा.
रोहित दादा आराराव पाटील.
असं का वाटतं?
त्यांचे काम आहेत पूर्ण तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये, तसेच आमच्या या जिल्हा परिषद गटामध्ये पहिल्यापासून आबा कुटुंबियांनी, आबांनी, त्यांच्या पश्चात सुमनताईंनी आणि आता रोहित दादांनी आमच्या गावामध्ये म्हणा संपूर्ण परिसरामध्ये चांगली कामं केली. त्यामुळं आमच्या सर्व नेहरूनगर गावामध्ये जवळजवळ 90% जनता त्याच्या पाठीमागे आणि लोकसभेमध्ये त्याचा प्रत्यय त्या आता जे उमेदवार आहेत त्यांना आलायच त्याचा लिडिंग मधून.
पण आता गावामध्ये आम्ही फिरल्यानंतर लक्षात आलं की नाल्याच्या समस्या आहेत, गटारीच्या समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, फॉरेस्टचा प्रश्न आहे. हे समस्या आतापर्यंत सोडवता आल्या नाहीत असं लोकांचं मत आहे.
आता विरोधकांचं तर हास्यास्पद गोष्ट आहे. आत्ताच एक उदाहरण म्हणजे एक आमच्या गावाच्या कमानीमध्ये पाणी येत होतं, त्यांना जर ते डोळ्याने दिसत नसेल पाणी, आम्ही तो कमानीच्या बाहेर म्हणजे गावात अंडरग्राऊंड गटार करून ते कमानीच्या बाहेर काढून आता आम्ही ते जवळजवळ गटारीचा प्रश्न एक प्रलंबित एकच गटारीचा प्रश्न होता तो आम्ही मिटवलाय.
नमस्ते. कसं वातावरण आहे गावात?
एक नंबर रोहित दादा.
काय वाटतंय, का काय कामं केलेत गावामध्ये?
गावात एक इंचही त्यांनी काम ठेवलेलं नाही, सगळी कामं त्यांनीच केलीत, त्यांच्या कुटुंबाने सगळी कामं केलीत.
मग लोकांचं मत आहे की अजून काही उर्वरित कामं आहेत.
उर्वरित कामं आता टप्प्याटप्प्याने ते आता युवा नेतृत्व आहे, टप्प्याटप्प्याने सगळे कामं पूर्ण करतील.
आता गावामध्ये किती टक्के मतदान रोहित दादा होईल असं वाटतं?
90%च्या वर रोहित दादा मतदान होणार.
काय वाटतंय, कसं वातावरण आहे गावामध्ये?
इथं वातावरण फक्त रोहित दादा यांचं जास्त वातावरण.
किती टक्के मतदान होईल, किती जनता पाठीमागे आहे रोहित दादा?
आमच्या सर्व नंदीवाले समाज किंवा नेहरूनगर या इथून आमच्यावर ज्यावेळी भिवघाट ऍक्सिडेंट झाला त्यावेळी आबांच्या कुटुंबाने जास्त आमच्यावर ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळी जास्त आबांच्या कुटुंबाने तिथे धाव घेतली होती. त्यामुळे आमच्या ज्या समाजातील सर्व नंदीवाले समाज असून दे किंवा नेहरूनगरमधील असून दे, सर्वजण आबांच्या कुटुंबावर जास्त प्रेम करतात. त्यामुळे इथं कोणाला जरी विचारलं तर आबांच्या कुटुंबावर जास्त प्रेम करणारे लोक आहेत.
तुमचं मत?
आमचं मत 100% रोहित दादांना आहे.
ओके. काय वातावरण आहे गावामध्ये?
वातावरण सध्या एक काकाचं.
काकाच का?
काकांनी तशी कामं केलीत. कारण का आमचं मला वाटते राजकारण गावचं 35-40 वर्ष मी आत्ता मी बघत आलोय. कारण आता मी मातंग समाजाचा एक कार्यकर्ता आहे. कारण मातंग समाजात कुठलंच काम झालेलं नाही आतापर्यंत. काम पंचायत तर राष्ट्रवादीची rohit_patil तर असेल तर त्यांनी कुठलं काम केलेलंच नाही. एक मातंग समाजात समाज मंदिर निधी येऊन इथनं निधी मागे घालवते किंवा फॉरेस्टचं काम झालं तर नुसतं आश्वासन आहे की आम्हाला की 80% काम झालंय, 90% काम झालंय, की इलेक्शन आलं की 80% काम होतंय. इलेक्शनच्या आधी कुठं काम जातंय त्यांचं? 80% 90% काम इलेक्शनच्या आधी का होत नाही? आता फायली तर त्यांनी दिले तहसीलदार ऑफिसला परवा, ग्रुपला फोटो परवा टाकले, त्यानेच टाकले आणि 80% काम झाले, 90% तर लोकांची दिशाभूल तर करत असतील तरी चुकीच आहे ना.
गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे,
पिण्याचं पाणी तर नाही सोडा, पिण्याचं पाणी तर मला वाटतं आमचं जन्म झाल्यापासून पाणीच बंद आहे. पिण्याचं पाण्याचा विषय नाही, सोडूनच द्यायचा आहे.
पण आता संजय काकांना निवडून दिलं तर हे प्रश्न सुटणार का?
हो का काका, पाण्याचा प्रश्न सोडणारच की, कारण तर आतापर्यंत आम्ही विरोधी पक्षाच्या पॅनेलला होतो, तकडे आम्ही जात होतो, तरी पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. फॉरेस्टचा विषय राहिला ते राहिलाय. फॉरेस्ट मला वाटतं अख्खं पुरं गाव फॉरेस्ट मध्ये बसलेला आहे. जी बोलणारे आहे ती हेच फक्त गावठाणमध्ये, हिने फक्त सांत्वन करायचं आहे लोकांचं की मी 90% काम केलंय ना 80% काम केलंय, पण काम काय काडी मात्र झालेलं नाही.
कोण निवडून येईल?
निवडून काय काकाच येणार हो.
ओके. प्रामुख्याने या गावातील कोणती गरज आहे गावासाठी किंवा कोणती कामं रखडलेली आहेत, खरंच काय गावची परिस्थिती आहे ती तुमच्या माध्यमातून जाणून घ्यायची.
1980 साली हे गाव निमणी ग्रामपंचायतीपासून वेगळं स्वतंत्र झालं. स्वतंत्र ग्रामपंचायत या ठिकाणी अस्तित्वात आली. आज माझ्या आईच्या नावाने या ठिकाणी प्लॉट आहे, त्यामुळे मला बोलण्याचा अधिकार आहे. नेहरूनगर गाव वसल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला स्वर्गीय तात्यासाहेब पाटील जे वसंतदादांचे सहकारी होते, त्यांनी खऱ्या अर्थाने हे गाव बसवलं. इथं नंदीवाले समाजाचा जो भटका समाज होता हा कामाच्या निमित्तानं, पोटाच्या निमित्तानं, भाकरीच्या निमित्तानं या ठिकाणी आला. स्वर्गीय तात्यासाहेब पाटलांनी त्यांना या ठिकाणी आसरा दिला आणि तिथून पुढे हे गाव बसत गेलं. या ठिकाणी नंदीवाला समाज, लिंगायत समाज, मराठा समाज आणि मातंग समाज, बौद्ध समाज अशा सर्व प्रकारच्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. मुख्यत्वे या ठिकाणी जी वस्ती आहे यामध्ये फक्त 99 प्लॉट हे कायदेशीररित्या सुरुवातीला दिलेले होते, शासनाने दिलेले होते. परंतु हेही प्लॉट वैयक्तिक मालकाच्या जरी नावावर असले तरी सुद्धा हे याचा जो सत्ता प्रकार आहे हा ब ग ड क असा सत्ता प्रकार आहे. आणि ते 99 प्लॉट वगळता उर्वरित क्षेत्र जे संपूर्ण आहे 2.5-3 एकरामध्ये ते फॉरेस्ट हद्दीमध्ये, आणि या फॉरेस्ट हद्दीमध्ये गेले 40, 45, 50 वर्षापासून लोकांनी घरं बांधलेले आहेत. आजही ही घरं किंवा त्यांच्या ज्या जागा आहेत ह्या स्वतःच्या नावावर झालेल्या नाहीत. गेल्या 30-35 वर्षापासून सातत्यानं निवडणुकाच्या दरम्यान ही आश्वासनं मिळत जातात, आज नावावर होतील, उद्या नावावर होतील, या आशेने इथले ग्रामस्थ पण मतदान करत असतात. पण आजही हे प्लॉट जे आहेत, जे ग्रामस्थ ज्या ठिकाणी वास्तव्याला आहेत ते त्यांच्या नावावर झालेले नाहीत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टंचाई जी आहे ही अगदी सुरुवातीपासून आहे. म्हणजे या ठिकाणी मागील 5-6 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी दोनदा निधी आला.
परंतु आज अखेर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. मग हा निधी गेला कुठं, हाही मुख्यत्वे प्रश्न आहे. खरं तर हे वेल प्लॅन्ड गाव आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर चारी बाजूला रस्ते आहेत, आडवे उभे, म्हणजे वेल प्लॅन्ड हे आहे. या ठिकाणी राजाराम जाधव पूर्वी सरपंच होते, त्यांनी पूर्ण रस्त्यावरचे अतिक्रमण काढून रस्ते मुक्त केलं होतं. परंतु आजही काही मंडळींनी, जी बडी मंडळी आहेत, त्यांनी आता या गावाच्या पश्चिमेला जो रस्ता आहे तो रस्ता पूर्ण अतिक्रमण करून टाकलेला आहे. त्यांची जमीन त्याच्या शेजारी असल्यामुळं आज पश्चिमेच्या बाजूला जे वास्तव्याला जे नंदिवली समाजाचे किंवा इतर समाजाचे लोक आहेत त्यांना रहदारीसाठी रस्ता नाही. म्हणजे फॉरेस्टचा प्रश्न सुटलेला नाही, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. अधिक ज्या मूलभूत सुविधा आहेत आज या मातंग समाजामध्ये किंवा दलित वस्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा शासकीय निधी खर्च करायला मर्यादा येतात, त्यामुळे त्या ठिकाणी तो निधी खर्च झालेला नाही. म्हणजे ज्या मूलभूत सुविधा ग्रामस्थांना मिळायला पाहिजेत त्या ग्रामस्थांना मिळालेल्या नाहीत.
आता पुढे आता कशा विकास होईल या माध्यमातून किंवा कुणाला निवडून दिल्यानंतर हे प्रश्न सुटतील?
मुख्यत्वे फॉरेस्टचा प्रश्न जो आहे हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला आहे. आज महाराष्ट्र शासनाने जरी शिफारस केली तर हे रिझर्व्ह फॉरेस्ट असल्यामुळं याचे सर्व अधिकार हे केंद्रात आहेत आणि केंद्रात आज भाजप आणि मित्रपक्षांची सत्ता आहे, त्यामुळे केंद्रात आपलं वजन वापरून संजय काका हा प्रश्न सोडवू शकतील. कारण याची सुरुवात वन कमिटी स्थापन झाली, वन कमिटी स्थापन झाल्यानंतर तहसीलदार, तहसीलदारांच्याकडून प्रांत, प्रांतांच्याकडून जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून शासनाकडे आणि शासनाकडून हा अंतिम प्रस्ताव मान्यतेसाठी शेवटी केंद्र सरकारकडे जाणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की फॉरेस्टच्या जमिनी सोडवणं हे खूप कठीण काम आहे. अनेक रस्त्याची कामं फॉरेस्टच्या जमिनीमध्ये असलेले थांबलेले आहेत, अनेक नळ योजना फॉरेस्टच्या जमिनीत असल्यामुळे थांबलेल्या आहेत. त्यामुळं हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर केंद्रामध्ये ज्याची सत्ता आहे, केंद्रामध्ये ज्याचं वजन आहे त्या नेत्याला निवडून देणं ही नेहरूनगरच्या ग्रामस्थांची काळाची गरज आहे.
पिण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आहे.
नक्कीच आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर अजूनही सुटलेला नाही. एकदा विहीर मला वाटतं काहीतरी 80-90 लाखाचा निधी आला होता, त्यातूनही काही साध्य झालं नाही. दोनदा विहिरी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक तर विहीर अर्धवट काढली, त्या ठिकाणी गॅस लाईन गेले असल्यामुळं त्याला मान्यता मिळाली नाही. पुन्हा मागच्या 2 वर्षापूर्वी नेहरूनगर हद्दीमध्ये जे तलाव आहे त्या तलावाच्या शेजारी विहीर काढली, त्यातूनही पाणी निर्माण झाले. आज अक्षरशः बोरचं पाणी या आडामध्ये टाकलं जातं आणि त्या आडातलं पाणी संपूर्ण गावाला पिण्यासाठी किंवा इतर खर्चासाठी वापरलं जातं.
आपण पाहू शकतो या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची अवस्था बिकट आहे. त्याचप्रमाणे फॉरेस्टचा जो प्रश्न आहे तो आतापर्यंत सोडवला गेलेला नाही. परंतु आता जनतेला या माध्यमातून आवाहन केलं जातं की जो प्रश्न हा सोडवेल त्यालाच निवडून द्या, जेणेकरून हे प्रश्न लवकरात लवकर सुटतील, मार्गी लागतील.
लाडक्या बहिणीचा लाभ मिळालाय का?
मिळाला काय, आम्ही ती मिळालेली ही धंदा काढलाय.
बर.
म्हणजे लाडक्या बहिणीचा लाभ मिळाल्यानंतर तुम्ही हा म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला मिळाला.
हा, धंदा काढला.
गावात वातावरण कोणाचं आहे?
काय आता लाभ मिळाला त्यांचंच.
आता जी निवडणूक लागल्या त्यात तुम्हाला कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
आम्हासनी आता जो आपलं अतिक्रमण फॉरेस्टचा जो कोण प्रश्न मिटणार आहे म्हणजे तोच आम्हासनी निवडून आज आमची ही सगळ्यांची ही अपेक्षा आहे. याच्या अगोदर आम्ही 35 वर्ष आता इथं आम्ही बघितलं, आता म्हणजे सुमंत आहे किंवा आराबा यांच्या कारकिर्द आम्ही भेटली, त्यांची कामं बघितली आम्ही, पण कधीच त्यांच्या म्हणजे याच्यातून ती कामं ती झालेली नाहीत. हे काम फक्त केंद्र सरकार यांच्या याच्यातून म्हणजे होऊ शकते. आता आम्हासनी कळायला लागली, लोकांनी लोक कळायला लागली. आता मध्ये बी आता 2-3 वेळा म्हणजे वन याच्यातून विभागातून म्हणजे अतिक्रमण हटवण्यास JCB आलते. मग तेव्हा आमच्या निम्मी गावातील आरडी आप्पा वगैरे लोकही तिथं धावून आली आणि बाबा तू इथं गोरगरीब माणसं आहेत, काम करून करणारी माणसं आहेत. मग त्यांनी तसं सांगून म्हणजे पुढच्या त्यांच्या प्रतीनं काय होईल त्यांनी करून ती JCB थांबवली आणि त्या लोकाला तिथनं साईडला ठेवले. मग आपण तेव्हा ही केलं तेव्हा ते म्हणजे ते JCB थांबवली. तेव्हापासून आम्ही ठरवले ही पार्टीचं काम कोण करेल आम्ही त्याला मतदान करू. आता फक्त ती केंद्र सरकारच करू शकते. जेव्हा राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेस सरकार होतं तेव्हा त्या पतंगराव कदम इथं आपले शेजारी असून सुद्धा ते वन विभागचे मंत्री तसंच जे पुनर्वसन कोण होते त्या काळात सुद्धा आराबा काळात सुद्धा ते गोष्ट झालेली नाही. आमची इच्छा होती आबांनी ती काम करावं, पण शेवटी त्यांच्या हस्ते ते काम झालेलं नाही. पण आमची अपेक्षा आता आहे, आमची ते आता फॉरेस्टचं काम व्हायला पाहिजे. आणि आमच्या गावात आता अतिक्रमणामुळं सांगायची गोष्ट म्हणजे आता दरवर्षी डेंग्यू किंवा चिकनगुन्या याचे आजार असं भरपूर प्रमाणात पहिलेच आहेत. कोण कुठला म्हणजे कोण इथं आपल्या तालुक्यातील आमदार कधी बाबांनो काय अवस्था आहे, काय डेंग्यूची अवस्था काय कशामुळे होतो, कधी तुम्ही आज रोजी चला मग सगळे गटारे गावात जाऊ तुम्ही, काय अवस्था आहे बघा तुम्ही. आता प्रत्येक पंचवार्षिक लोक म्हणतात या गावात मुली सुद्धा यायला नको, पाण्याची अवस्था बघा तुम्ही काय आहे, पाणी 3 दिवसात नाही देत्या, प्यायला पाणी नाहीच सोडा. आता ते बाळूस पाटील, खरं सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा उन्हाळा पडतो तेव्हा या गावात 5-5 दिवस पाणी येत नाही. बाळूस पाटील माजी डेप्युटी सरपंच, आम्ही त्यांच्या तिथे त्यांच्या विहिरीत जाऊन पाणी आणतोय, ही सत्य घटना आहे. आता तुम्हाला लोक सांगत असतील गावचा विकास झालाय, गावचा विकास आम्हाला काय वाटत नाही, या 35 वर्षात झालाय. असं आमचं एवढं कामं झाले पाहिजे, आमची फॉरेस्टचं काम झालं पाहिजे. आणि आम्ही घरकुल म्हणा प्रत्येक याच्यापासून आम्ही वंचित राहतोय. मग त्याच्यावर आमचा जो तो प्रश्न मिटवल आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू.
काम करेल असं वाटतंय?
आता आमासनी आता एवढे दिवस आम्ही आबासनी म्हणजे त्यांच्या घरासनी आम्ही चान्स देऊन बघितला, पण 35 वर्षात काय त्यांच्या आतून काय झालेलं नाही. आता आमची अपेक्षा आहे की आता बदल होणे ही फार मोठी म्हणजे गरज आहे. आता बदल यात झाला पाहिजे. आणि केंद्र सरकारने आता लाडक्या बहिणीला योजना दिल्या, त्यानंतर आम्ही काकाला मतदान केलं.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.